श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की 2025 ते 2040पर्यंत काही राशींचे नशीब उंचावर जाणार आहे. संकटमोचन हनुमानजींच्या विशेष कृपेने या राशींच्या जीवनात चमत्कारिक बदल होतील. या 5 राशींना असे सौभाग्य मिळेल जे त्यांच्या जीवनाची दिशा, विचार आणि प्रतिष्ठेला एक नवीन उंची देईल. हनुमानजींच्या आशीर्वादाने त्यांना अचानक आर्थिक लाभ, नवीन यश आणि अपार समृद्धीच्या संधी मिळतील. समाजात त्यांचा आदर आणि प्रतिष्ठा वाढेल आणि प्रत्येक पावलावर नशीब त्यांना साथ देईल. करिअर असो किंवा व्यवसाय, हे लोक नवीन विक्रम प्रस्थापित करतील आणि त्यांची स्थिर कार्यक्षमता सिद्ध करतील. हा काळ त्यांच्यासाठी सुवर्ण संधीपेक्षा कमी नसेल. हा व्हिडिओ त्या 5 भाग्यवान राशींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे ज्यांच्यावर 2025 ते 2040पर्यंत हनुमानजींचे अखंड आशीर्वाद राहतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि काहीही चुकवू नका. जे हनुमानजींचे खरे भक्त आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली आणि जय श्रीराम लिहावे, जेणेकरून तुम्हालाही हनुमानजींचे आशीर्वाद मिळतील. असे म्हटले जाते की जर एखाद्या भक्ताने खऱ्या मनाने हनुमानजींचे स्मरण केले तर त्याच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. ग्रहांच्या हालचालींचा जीवनावर खोलवर परिणाम होतो. जेव्हा ग्रह अनुकूल असतात तेव्हा आनंद आणि शांतीने भरलेले असते आणि जेव्हा ते प्रतिकूल असतात तेव्हा ते आव्हाने आणते. ज्योतिषशास्त्रानुसार हनुमानजी सर्वात जागृत आणि शक्तिशाली देवता आहेत, ज्यांच्या कृपेने मोठे संकटही टाळता येते. असे म्हटले जाते की कलियुगात हनुमानजी हे सर्वात जलद फळ देणारे देव आहेत. त्यांची आठवण केल्याने काळ्या रात्री प्रकाशात बदलू शकतात. जेव्हा हनुमानजींचे आशीर्वाद येतात तेव्हा अपूर्ण इच्छा पूर्ण होतात आणि यश मिळते. पवित्र शास्त्रांमध्ये त्याचे वर्णन संकटांचा नाश करणारा असे केले आहे. प्रत्येक व्यक्तीला त्याचे आशीर्वाद हवे असतात, पण हे सौभाग्य सर्वांना मिळत नाही. काही लोक जन्मापासूनच भाग्यवान असतात, तर काहींना आयुष्यभर संघर्ष करावा लागतो. सुखाचे हे चक्र ग्रहांच्या स्थितीशी संबंधित आहे. ही ऊर्जा आपल्या जीवनावर प्रभाव पाडते आणि ते आनंदाने किंवा अडचणींनी भरते. आता एक अतिशय शुभ आणि दुर्मिळ योग निर्माण होत आहे, ज्यामध्ये श्री हनुमानजींची विशेष कृपा पृथ्वीवर अवतरणार आहे. 12 राशींपैकी 5 राशी अशा आहेत ज्यांवर त्यांची विशेष दृष्टी पडली आहे. त्यांचे भाग्य आता पूर्णपणे जागृत होईल आणि त्यांचे जीवन संपत्ती, समृद्धी आणि यशाने भरलेले असेल. कोणताही अडथळा त्यांना यशस्वी होण्यापासून रोखू शकत नाही. येणारा काळ त्यांच्यासाठी आनंदाचा महासागर असेल. चारही दिशांनी त्यांना शुभेच्छा मिळतील आणि भाग्याचा सूर्य त्यांचे जीवन उजळवेल. चला तर मग जाणून घेऊया त्या 5 राशी आहेत ज्यांवर हनुमानजींच्या आशीर्वादाचा अमृतवर्षाव होणार आहे. हा काळ त्यांच्या आयुष्यात अभूतपूर्व प्रगती आणेल. आदर, संपत्ती आणि आनंद ही त्यांची जीवनकुंडली बनतील. तो त्याच्या आयुष्यात लवकरच जॅकपॉट मारणार आहे असे म्हटले तरी अतिशयोक्ती होणार नाही. पण मित्रांनो, त्याआधी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा. तुला मित्रांनो, तूळ राशीच्या लोकांसाठी एक अतिशय शुभ आणि भाग्यवान काळ येणार आहे. 2025 ते 2040 या काळात तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा, समृद्धी आणि यश येईल. हो मित्रांनो, या काळात भगवान श्री हनुमानजींची विशेष कृपा तुमच्या जीवनाला एक पूर्णपणे नवीन दिशा देणार आहे. करिअर, संपत्ती आणि मानस क्षेत्रात तुम्हाला उल्लेखनीय कामगिरी मिळेल. बऱ्याच काळापासून नोकरीच्या शोधात असलेल्यांसाठी आता एक सुवर्णसंधी येणार आहे. तुम्हाला तुमचे इच्छित कार्यक्षेत्र आणि प्रगतीचा मार्ग मिळेल. याशिवाय प्रेम संबंधांमध्येही गोडवा वाढेल. एक खरा जोडीदार तुमच्या आयुष्यात फक्त येणार नाही, तर प्रत्येक वळणावर तुमच्यासोबत असेल. समाजात तुमची प्रतिमा आणि प्रतिष्ठा प्रचंड सुधारेल आणि तुमच्या कामाची सर्वत्र प्रशंसा होईल. जर तुम्ही नवीन संधीची वाट पाहत असाल तर आता वेळ आली आहे जेव्हा तुमच्यासाठी नवीन मार्ग आणि यशाचे दरवाजे उघडतील. आर्थिक दृष्टिकोनातूनही हा काळ खूप फलदायी ठरेल. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि जर तुम्ही मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा तुमच्यासाठी चांगला काळ आहे. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेल्या मालमत्तेशी संबंधित प्रकरणांचे निराकरण देखील तुमच्या बाजूने होईल. प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि उत्पन्नाचे नवीन मार्गही निर्माण होतील. व्यवसायात प्रगती होईल आणि यश तुमचे पाय चुंबन घेईल. मित्रांनो, हा काळ तुमच्या आयुष्यात समृद्धी आणि आनंदाचे आशीर्वाद घेऊन आला आहे. हनुमानजींच्या आशीर्वादाने प्रत्येक काम सहज पूर्ण होईल आणि तुमचे नशीब प्रत्येक वळणावर तुमची साथ देईल. म्हणूनच ही संधी हातून जाऊ देऊ नका. पूर्ण समर्पणाने भक्तीने बजरंगबलीची पूजा करा आणि तुमचे जीवन नवीन उंचावर घेऊन जा. नंबर 2, मिथुन. मित्रांनो, येणारा काळ मिथुन राशींच्या लोकांसाठी वरदानापेक्षा कमी नसेल. 2025 ते 2040 हा काळ तुमच्यासाठी आनंदाची बातमी, समृद्धी आणि आनंदाने भरलेला असणार आहे. हो मित्रांनो, या काळात हनुमानजींचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर राहतील, ज्यामुळे तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक आघाडीवर आश्चर्यकारक फायदे मिळू शकतात. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती स्थिर होईलच, शिवाय ती आणखीन मजबूत होईल. तुमच्या आयुष्यात बऱ्याच काळापासून जे काही अडथळे येत आहेत, मग ते नोकरीशी संबंधित असोत किंवा व्यवसायाशी संबंधित असोत, ते सर्व आता दूर होणार आहेत. याशिवाय तुमच्यासाठी मुलांचे आनंद, बढती आणि इच्छित कामगिरीचे दरवाजे उघडणार आहेत. या काळात तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि हनुमानजींच्या आशीर्वादाने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळू लागेल. तसेच मित्रांनो, कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल आणि तुम्हाला तुमच्या प्रियजनांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्या आत्मविश्वासात आणि ऊर्जेत अभूतपूर्व वाढ होईल, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक ध्येय सहज साध्य करण्यास मदत होईल. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ खरोखरच भाग्यवान आहे. तर मित्रांनो, या सुवर्ण काळाचा पुरेपूर फायदा घ्या. बजरंगबलीच्या भक्तींवर लक्ष केंद्रित करा, त्यांचे नाव घ्या आणि विश्वास ठेवा की त्याचे आशीर्वाद तुमचे जीवन सर्व दिशेने उजळून टाकतील. क्रमांक 3, कुंभ राशी. कुंभ राशीच्या माणसांनो, तयार व्हा. एक शुभ संकेत तुमच्या दारावर ठोठावणार आहे. भगवान हनुमानांच्या असीम कृपेने असा काळ येत आहे जेव्हा तुमच्या जीवनाची दिशा बदलेल. तुम्ही खूप दिवसांपासून करत असलेल्या कष्टाचे गोड फळ घेण्याची वेळ आली आहे. तुमच्या आर्थिक स्थितीत प्रचंड सुधारणा होईल आणि प्रलंबित कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. कौटुंबिक आणि सामाजिक संबंध आणखी दृढ होतील, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि मनोबल प्रचंड वाढलेले दिसेल. व्यवसाय आणि करिअर क्षेत्रातही बजरंगबलीचे आशीर्वाद स्पष्टपणे दिसून येतील. नवीन संधी तुमच्या दारावर ठोठावतील आणि तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात मोठे यश मिळेल. दिवसेंदिवस तुमच्या प्रगतीचा वेग वाढेल आणि तुम्हाला प्रत्येक दिशेने चांगले परिणाम मिळत राहतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल आणि तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमचे मन शांत आणि आनंदी राहील. तुमच्या साध्या आणि सभ्य स्वभावामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील आणि सहकार्य करण्यास नेहमीच तयार असतील. यावेळी हनुमानजींचे विशेष लक्ष तुमच्यावर केंद्रित आहे. त्याच्या प्रभावामुळे आर्थिक अडचणी दूर होतील आणि आर्थिक लाभाची दाट शक्यता निर्माण होईल. कुंभ राशीच्या लोकांनो, तुम्हाला स्वतःला असे वाटेल की प्रत्येक कामात भगवान हनुमानाची शक्ती तुमच्यासोबत आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आणि तुमच्या सभोवतालची नफ्याच्या संधी दिसतील. हा काळ तुमच्या आयुष्यात खूप चांगली बातमी घेऊन आला आहे, म्हणून ते वाया जाऊ देऊ नका. तुमच्या सर्व कामांवर पूर्ण विश्वास आणि विश्वास ठेवा आणि हनुमानजींच्या भक्तीवर लक्ष केंद्रित करा. यश स्वतः तुमचे पाय चुंबन घेईल. क्रमांक 4, वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांनो, येणारा काळ तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी असणार नाही.
2025 ते 2040 हा काळ तुमच्या आयुष्यात नवीन प्रकाश आणि प्रगती आणेल. हो मित्रांनो, भगवान श्री हनुमानजींच्या विशेष कृपेने तुमची आर्थिक परिस्थिती खूपच सुधारणार आहे. तुमचे नशीब नवीन उंचीवर नेणाऱ्या संधी तुम्हाला मिळतील. जे लोक उत्पन्नात वाढ किंवा चांगल्या संधीची खूप दिवसापासून वाट पाहत होते त्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे. पैशाची आवक होण्याची दाट शक्यता आहे आणि तुमच्या संपत्तीत सतत वाढ होताना दिसेल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना सरकारी क्षेत्राशी संबंधित काही मोठे यश मिळू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी पदोन्नती आणि आदराचे पूर्ण संकेत आहेत. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर समजून घ्या की हा काळ तुमच्या व्यवसायाला नवीन उंचीवर घेऊन जाईल. नफा अनेक पटींनी वाढेल आणि प्रलंबित कामे लवकर पूर्ण होतील. कौटुंबिक जीवनातही आनंद आणि शांती राहील आणि मुलांकडून चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ भाग्यवान राहील. तुम्ही तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल आणि निकाल खूप सकारात्मक मिळत असतील. जर तुम्हाला परदेशात जाऊन करिअर करायचे असेल तर ते स्वप्नही आता पूर्ण होऊ शकते. म्हणून मित्रांनो, हनुमानजींच्या पूजेवर लक्ष केंद्रित करा, त्यांच्या नावाचा जप करत राहा आणि या भाग्यवान वेळेचा पुरेपूर फायदा घ्या. क्रमांक 5, सिंह राशी. सिंह राशीच्या रहिवाशांनो, तुमच्या आयुष्यात एक अद्भुत आणि भाग्यवान टप्पा सुरू होणार आहे आणि याचे श्रेय भगवान हनुमानाच्या दैवी कृपेला जाते. हो मित्रांनो, 2025 ते 2040 हा येणारा काळ तुमच्यासाठी यश, आनंद आणि समृद्धीने भरलेला असेल. आता तुम्हाला तुमच्या कृतीचे फळ मिळेल आणि समाजात तुमची प्रतिष्ठा आणि प्रतिष्ठा प्रचंड वाढेल. या काळात तुम्हाला अशा सुवर्ण संधी मिळतील ज्या तुमची आर्थिक स्थिती मजबूत करतीलच, पण तुमचा आत्मविश्वास आणि प्रभाव नवीन उंचीवर नेतील. ज्या लोकांना मुले होण्याच्या आनंदाची वाट पाहत होती त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ ठरेल. घरात लहान पाहुण्यांचं आगमन आनंदाची लाट घेऊन येईल. व्यवसायात गुंतलेल्यांना व्यवसायात प्रचंड वाढ होईल आणि नोकरीत असलेल्यांना पदोन्नती आणि पगारवाढीसारखे यश मिळेल. त्याचवेळी रखडलेल्या कामांना गती मिळेल आणि नवीन स्रोतांकडून आर्थिक लाभ होईल, ज्यामुळे तुमच्या संपत्ती आणि सुखसोयींमध्ये आश्चर्यकारक वाढ होईल. तर मित्रांनो, या 5 भाग्यवान राशी होत्या ज्यांचे नशीब सातव्या आकाशाला स्पर्श करणार आहे. संकटमोचन हनुमानजी यांच्या विशेष कृपेने जीवनात जेव्हा चमत्कारिक बदल होतात तेव्हा काही लोकांना प्रश्न पडतो की कोणत्या राशींवर हनुमानजींची विशेष कृपा असते. खाली दिलेल्या राशींवर हनुमानजींची विशेष कृपा असल्याचे अनेक ज्योतिषीय मतांमध्ये सांगितले आहे. हनुमानजींची कृपा ज्या राशींवर जास्त असते, मेष राशी. हनुमानजींच्या ऊर्जेशी मेष राशीचे ग्रह जुळतात. अडथळ्यांवर मात करून यश मिळते.
सिंह राशी. सिंह राशीचे स्वामी सूर्य आहेत. हे हनुमानजींचे उपासक मानले जातात. आत्मविश्वास आणि नेतृत्व गुण वाढवतात. धनुराशी. या राशींचे स्वामी गुरु आहेत आणि धार्मिकता जास्त असते. हनुमानजींच्या कृपेने आध्यात्मिक उन्नती आणि अडचणींवर विजय मिळतो. मकर राशी. शनीच्या दृष्टीतून वाचण्यासाठी हनुमान उपासना केली जाते. शनी दोष संपतो आणि जीवनात स्थैर्य येते. हनुमानजींची कृपा मिळवण्यासाठी उपाय. मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसा किंवा बजरंग बाण पठण करा. लाल रंगाचे फळ किंवा मिठाई हनुमान मंदिरात अर्पण करा. शुद्ध मनाने प्रार्थना करा. हनुमानजी भक्तांच्या भक्तीवर लवकर प्रसन्न होतात. हनुमानजींची विशेष कृपा आणि त्यांचे जीवनावर होणारे परिणाम याविषयी अजून सविस्तर माहिती खाली दिली आहे. नंबर 1, संकटमोचन हनुमानजींच्या कृपेचे प्रभाव. हनुमानजींची कृपा आपल्यावर जीवनात खालील गोष्टी दिसून येतात. अचानक अडचणी दूर होणे, आर्थिक अडचणी, मानसिक तणाव, कर्जाचे ओझे कमी होते. शत्रूवर विजय मिळवणे, कोर्ट कचेरी, स्पर्धा परीक्षा, वैरविरोध मिटतो. धैर्य, आत्मविश्वास आणि उत्साह वाढतो. मानसिक स्थैर्य मिळते. अपयशावर मात करता येते. रोग व त्रास दूर होणे, विशेषतः मंगळ किंवा शनी संबंधी त्रास दूर होतो. घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. वास्तुदोष, भूतबाधा, निगेटिव्ह एनर्जी कमी होते. हनुमान उपासना कोणासाठी फायदेशीर आहे? ज्यांचे पत्रिकेत मंगळ दोष आहे, शनीची साडेसाती किंवा ढय्या सुरू आहे, अचानक अपयश, दरिद्रता, मानसिक तणाव आहे, भय, असुरक्षितता किंवा आत्मविश्वासात कमतरता आहे. नंबर 3, उपाय आणि उपासना पद्धती. हनुमानजींसाठी काही प्रभावी मंत्र. हनुमान चालिसा रोज सकाळी संध्याकाळी वाचा. बजरंग बाण कठीण काळात वाचल्यास विशेष प्रभाव. ओम हनुमते नमः 11, 21 किंवा 108 वेळा जप करा. उपाय. मंगळवारी आणि शनिवारी हनुमान मंदिरात नारळ, सिंदूर आणि चमेलीचे तेल अर्पण करा. लाल वस्त्र आणि लाल फळे जसे की सफरचंद, पेरू अर्पण करा. घरात हनुमान चालिसा वाचण्याची सवय लावा, विशेषतः घरात वाईट ऊर्जा असल्यास. नंबर 4, राशींनुसार हनुमानजींसाठी खास उपाय.
राशी विशेष उपाय. मेष राशी, मंगळवारी रक्तदान करा किंवा लाल वस्त्र अर्पण करा. सिंह राशी, हनुमान चालिसा रोज वाचा. सिंहासनासमोर दिवा लावा. मकर राशी, शनिवारी वडिलांच्या सेवा करा. बजरंग बाण वाचा. धनुराशी, हनुमान मंदिरात गूळ आणि चणे अर्पण करा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.